खंडाळा शिंदे ते बोराळा जहांगीर या रस्त्याची दुरावस्था, नागरिकांची पायपीट करण्यात तारेवरची कसरत. मालेगाव तालुक्यातील खंडाळा शिंदे ते बोराळा हा रस्ता कमालीचा खराब झाला असून येण्या जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे या रस्त्यावर नव्याने तत्काळ खडीकरण व डांबरीकरण करणे गरजेचे असून हा रस्ता पंतप्रधान सडक योजनेमध्ये असतानाच देखील त्यावेळी हे काम ठेकेदार यांनी आर्थिक मायापोटी, अधिक आर्थिक मायापोटी रस्त्याच्या बांधकामात फारसे लक्ष न घालता केवळ औपचारिकता म्हणून थातुरमातुर पद्धतीने काम केल्या गेल्या असल्यानेच सदर रस्त्याची दुरावस्था गंभीर अवस्थेत पाहायला मिळते, अशी चर्चा गावातील नागरिकांमध्ये रंगत असल्याचं दिसतंय. जाणकारांच्या मते सदर रस्ता बांधकाम निकृष्ट दर्जाचा झाला असल्याने पहिल्याच टप्प्यात खराब झाला आणि प्रवाशांसाठी त्रासदायक बनला आहे. हे वेगळ्याने सांगायला नको असे चित्र याकडे पाहून दिसत आहे. सदर जीवघेणा निकृष्ट रस्ता प्रवासातून सामान्य नागरिकांची त्वरित सुटका करण्यासाठी नव्याने खडीकरण व मजबूतीकरण करण्यात यावे, यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. तसेच कोणत्याही योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून द्यावा आणि या रस्त्याची नवीन उत्कृष्ट व दर्जेदार पद्धतीने खडीकरण करण्यात यावे, जेणेकरून शेतात जाणे येणे सोयीचे होईल, असे सर्वसामान्यांचे व शेतकऱ्यांची मागणी आहे. या समस्याचं निराकरण करण्यासाठी बोराळा जहागीरचे सरपंच गजानन जटाळे यांनी या संदर्भात गांभीर्याने शेतकऱ्यांच्या व्यथा तसेच रडकथा समजून घेतल्या व सार्वजनिक बांधकाम यांच्यासोबत पत्रव्यवहार करून नव्याने रस्ता बांधणी करण्यासाठी पाठपुरावा केला आहे. शेतकरी, सामान्य नागरिकांचं लक्ष लागून असून शासन प्रशासन याकडे किती गांभीर्याने लक्ष घालतो यावर शासन प्रशासनाचे समाजाभिमुखता किती सकारात्मक आहे हे निश्चितच दिसणार आहे, हे मात्र खरे. दैनिक जनता टाइम टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.